माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांगांना दरमहा सहा हजार रुपये पेन्शन, मुलांना मोफत शिक्षण. आझाद मैदानातील आंदोलनकर्त्यांना सरकारतर्फे आश्वासन. दिव्यांगांना दरमहा सहा हजार रुपये पेन्शन व दिव्यांगांच्या मुलांना संपूर्ण शिक्षण मोफत करू, असे आश्वासन दिव्यांग मंत्रालयाच्या सचिवांनी दिलेल्या संघटनेचे अध्यक्ष विजय कुलकर्णी यांनी सांगितले. राज्यातील दिव्यांगाच्या प्रलंबित मागण्यांसाठी दिव्यांगांसाठी काम करणाऱ्या दिव्यांग भव्य क्रांती संघटनेने आझाद मैदानात सोमवारी आंदोलन केले. यावेळी राज्यभरातील दिव्यांग आझाद मैदानात एकत्र आले होते. सोलापूर जिल्ह्यातील यशवंतनगर माळशिरस तालुका माळशिरस दिव्यांग अनाथ व सामाजिक बहुउद्देशीय बहुजन संस्थेला अनाथ दिव्यांग आश्रम बांधण्यासाठी खडूस येथील शासकीय जमीन गट क्रमांक आठशे एक एक त्यातील चाळीस आर जमीन त्वरित द्यावी. दिव्यांग विकास महामंडळ तसेच समाज कल्याण कार्यालयाकडून दिव्यांग बांधवांना व्यवसायासाठी त्वरित कर्ज वाटप करावे. दिव्यांगांना राजकीय आरक्षण द्यावे. दिव्यांग अनाथ बहुउद्देशीय संस्थेला शासकीय अनुदान सुरू करावे. संजय गांधी समितीवर तालुका व जिल्हा या ठिकाणी संघटनेच्या कार्यकर्त्यांची नेमणूक करावी आदी मागण्यांसाठी संघटनेने आंदोलनादरम्यान केले. आंदोलनात अल्ताफ काझी, संपत लोणकर, विजय घोडेकर, नागेश तुरेराव, विजय घोडेकर, प्रकाश कोरडे, अनिता चव्हाण, हनुमंत मोटे, राखी पोवार, अनिता थोरात, मनीषा पोवार यांच्यासह अनेक दिव्यांगांचा सहभाग होता. धन्यवाद. पुष्प आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग संघटनेचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. जालना प्रतिनिधी. जालना शहरातील व तालुक्यातील दिव्यांगांना घरकुल आणि व्यवसाय करण्यासाठी दोनशे स्क्वेअर फूट जागा या मागणीसाठी सकल दिव्यांग सामाजिक संघटना शिवसेना दिव्यांग आघाडीच्या वतीने आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आता माघार नाहीत तर गुलाल उधळूनच मागे हटणार असा निर्धार सकल दिव्यांग सामाजिक संघटना शिवसेना दिव्यांग आघाडीने केला आहे. आतापर्यंत एकाही दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी जागा मिळाली नाही. महानगरपालिका दिव्यांगाच्या विरोधात आहे का असा प्रश्न सकल दिव्यांग सामाजिक संघटना शिवसेना दिव्यांग आघाडीने केला आहे. या उपोषणाला शिवसेना दिव्यांग आघाडीने जिल्हाध्यक्ष अनिल मगदुले, राहुल मुळे, सविता बोराडे, राजेश कावाटी, सुभाष सामने, शेख इस्माईल, रवी तायडे, रंगनाथ शिंदे, अंकुश वाकचौरे, शेख रशीद, जगदीश सातपुते, रेणुका वाहुकर, अशफाक सय्यद, मीनाबाई काळबांडे आदी उपोषणाला बसलेले आहे. उपोषणाला विविध पक्षांचा संघटनेचा पाठिंबा दिला आहे.
प्रहार अपंग क्रांती आंदोलन जिल्हा अध्यक्ष रवींद्र आंभोरे, भाजपचे नगरसेवक विजय पवार, वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके, हरीश रत्नपारखे, धर्मवीर छावा संघटनेचे लक्ष्मण गाडेकर आदींनी उपोषणाला पाठिंबा जाहीर केला आहे. धन्यवाद.